छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने मराठा समाजातील नवीन होतकरू तरुण उद्योजकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून विनातारण कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी सांगली येथे प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा उद्योजक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला मार्गदर्शन अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या सांगलीच्या कार्यालयातून समन्वयक ऋषिकेश पाटील व बाहुबली छत्रे यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना ऋषिकेश पाटील म्हणाले की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून जिल्ह्यामध्ये 8000 लाभार्थी व पूर्ण राज्यामध्ये 1,25,000 लाभार्थ्यांना व्याज परतावा दिला आहे. बँकेच्या नियमावलीत बदल करून महामंडळाकडून हमी व नवीन तरुण उद्योजकांना विनातारण कर्ज द्यावे असे सांगितले. यावेळेला इनोव्हा टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिरुद्ध शिंदे, अमोल चव्हाण, व्हॅलेंटिना ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज नितीन ससाने, राजेंद्र राऊत यांनी तरुण उद्योजकांना मार्गदर्शन केले. यावेळेला प्रशांत पाटील, आशा पवार, भारती थोरात, प्रताप पाटील, महेंद्र शिंदे व उद्योजक उपस्थित होते.
घर आहे, प्लॉट, फ्लॅट, जमीन, शेती आहे, परंतु मला वाटतं 70% लोकांकडे की स्वतःचं घर नाही, प्लॉट, फ्लॅट, शेती, जमीन नाही आहे. तर अशा तरुण उद्योजकांना आपला व्यवसाय उभा करायचा, म्हणजे छोटा असू दे किंवा मोठा असू दे, हे उद्योग उभा करताना त्या बँका मॉर्गेज दिल्याशिवाय लोन देत नाही. तुमचा या राज्यामध्ये किंवा सांगलीमध्ये तुमचं जे काम चालू आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, त्याचा कर्ज परतावा चांगल्या प्रकारे तुम्ही देता, त्याबद्दल मी आपला अध्यक्ष आणि आपले सुद्धा आभार मानतो. कारण तरुण वर्गांना एक सपोर्टिव्ह म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आणि ते काम होत आहे. परंतु ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा की सर्व जवळजवळ 90% तरुणांनी जर कर्ज मागितलं तर त्या एक 70% 60% लोकांना कर्ज उपलब्ध व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. किंवा जे गरीब मराठा समाजातील तरुण वर्ग आहे त्या लोकांना कर्ज मिळत नाही, त्यांना मिळवण्यासाठी आपण भविष्य काळामध्ये सगळेजण एकत्र येऊन हातात काम करून तुमच्या नियमावलीच्या बाहेर न जाता, म्हणजे तुम्हाला तांत्रिक गोष्टी राहूनच ते करावं लागणार आहे, परंतु त्या तांत्रिक गोष्टीला बदल करण्यासाठी बरेच आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. मग भविष्य काळामध्ये आपण एकत्र येऊन ते काम करून ते तडीस नेण्याचा प्रयत्न करूया. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल आपलं आभार आहोत. तसंच या ठिकाणी ज्या ब्लड बँकेच्या पल्लवी आपटे मॅडम त्यांच्याशी माझी चर्चा करून आपण ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायचं मी त्यांना सांगितलं, परंतु आम्ही ठराविक टार्गेट ठेवलंय, अजूनही वेळ आहे, परंतु ब्लड देताना सुद्धा कोरोनाच्या काळापासून लोक निगेटिव्ह व्हायला लागले की आपलं रक्त द्यायलाच ते घाबरतात, असं मला एकंदरीत दिसायला लागले. काय दिसायला, आम्ही एवढ्या स्कीम दिल्या की पिक्चरचं तिकीट देतो, महिलांना साडी किंवा अनेक गिफ्ट असे देतो म्हटलं तरी सुद्धा रक्तदान करत नाहीत लोक, एक आश्चर्यकारक असं मला वाटतंय. परंतु हे धोकादायक आहे. आजकाल रोड ऍक्सिडेंट किती होत आहे तुम्ही बघताय, काही ठिकाणी मर्डर होतात, त्या मर्डर झाले आता तलवारी मार केला अशा वेळेला ते हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत त्याचं रक्त सांडलेलं असतंय, त्याला परत रक्त भरावं लागतं तरच तो जिवंत राहतो. तर ते रक्त असल्याशिवाय रक्त भरणार कसं? तरी सुद्धा या भविष्य काळामध्ये तरुणांनी पुढे येऊन रक्तदान केलं पाहिजे, कारण रक्ताला दुसरा पर्यायच नाहीये. त्यामुळे तुम्ही रक्तदान करायला पाहिजे, रक्तदान इतराला त्याचं महत्व सांगितलं पाहिजे. आणि भविष्य काळामध्ये जे आता आम्ही कॅम्प घेतलाय थोडं झालंय, परंतु भविष्य काळामध्ये याचा कल वाढला पाहिजे, तरच आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्या दुसऱ्या म्हणजे आम्ही सिनर्जी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, त्या ठिकाणी डॉक्टरांशी भेटलो कांबळे सरांबरोबर, तर त्यांना सांगितलं की मी सर असं असं कॅम्प घेण्यात आहे, तर ठीक आहे, त्यांनी लगेच तत्वता मान्यता दिली की आमचे असे असे सर्व तज्ञ येतील आणि त्या ठिकाणी तुम्ही हॉल घ्या आणि हॉलनुसार लोकांना अनाउन्सिंग करून बोलून घ्या. त्या पद्धतीने आज सिनर्जी हॉस्पिटलच्या सर्व डॉक्टर लोकांनाही मी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी आला, बरे पेशंट कमी असतील परंतु ही सुरुवात आहे. भविष्य काळामध्ये हॉस्पिटल जास्त व्हायला लागले, त्यांची संख्या पण जास्त व्हायला लागली, परंतु त्या मानाने पेशंट तसं प्रकार पाहिजे मिळत नाही. यासाठी सुद्धा बऱ्याच हॉस्पिटलचं कॅम्प घेणं हे कायम चाललेलं असतंय. त्यामुळं प्रत्येक वेळेला कॅम्पला लोक एवढी मिळतील असं पण काही नाही, परंतु ठीक आहे की तुम्हाला थोडंफार म्हणजे पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नसेल, पण जे आहे काय त्याच्यातून आपण पुढे जायचं असतंय, काय नाराज व्हायची गरज नाही. तर भविष्य काळामध्ये आपण अजून एक कॅम्पसाठी लोक वाढतील असं काय करावं लागेल याचा अभ्यास करूया. आणि सर्व सिनर्जी टीम, सर्व डॉक्टर टीम, नर्सेस यांचेही मी आभार मानतो की आपण या ठिकाणी येऊन लोकांची सेवा केली. आता या भविष्य काळामध्ये छोटे छोटे कार्यक्रम आम्ही असं मोठं नाही घेता छोटं छोटं घ्यावं असं माझ्या डोक्यात यायला लागले, कारण आपण एवढं हॉल मोठा फंक्शन ठेवतो परंतु रिस्पॉन्स तसा पाहिजे तसा मिळत नाही. पण छोट्या छोट्या मिटिंग किंवा छोट्या छोट्या ग्रुप भेटलेलं ते कुठंतरी बरं वाटेल असं मला वाटतं. तर भविष्य काळामध्ये आम्ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलं की इथं या आणि आपलं म्हणणं मांडा किंवा त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, परंतु छोट्या प्रमाणात काय होणार पण लोक आले, त्यातूनच काही एक दोन चार जण उद्योगासाठी उभारले तर मी त्यांना धन्यवाद देतो. आता आमचे सुरेश सरांनी खूप छान माहिती सांगितली की बिझनेस कसा उभा करायचा, काय करायचा, याच्याबद्दल त्यांचं नॉलेज खूप चांगलं आहे, त्याचा उपयोग कुठं तर आम्हाला झाला, त्याबद्दल सुरेश सरांचा मी आभार मानतो.
व्हॅलेंटिना ग्रुप ऑफ इंडस्ट्री म्हणून एक नवीन कंपनी पुण्यामध्ये स्थापन केलेली आहे. खूप एक तिघजण येऊन एक कंपनी स्थापन करतात. त्यांचं ध्येय माइंड वेळ असताना त्याच्याबरोबर जाता जाताना तुम्हालाही कसं मोठं करतात हे व्हॅलेंटाईन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीकडून आम्ही शिकून घेतलो. आतापर्यंत मी कंपनी अनेक पाहिल्या, शेअर्स मार्केट असेल किंवा अमुक तमुक काय काय बरंच होतं, परंतु ते काय जास्त लाभार्थ्यांना इथं असं मिळते तसं मिळतंय असं करून थापा मारून त्या पैसे अडकून पैसे बुडले हे आता आपण डोळ्यांनी सांगलीत बघताय. परंतु त्यांच्या ग्रुप ऑफ इंडस्ट्री व्हॅलेंटाईनचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला आमिष न दाखवता तुम्हाला त्या कंपनीला मालक करून घेतात. त्या कंपनीचा मालक करून घेतल्यानंतर या जग